ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे डोंबिवली पश्चिमेकडील महाराष्ट्र नगर येथील जनसंपर्क कार्यालयाचे तुतारी वाजवून कल्याण जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडार पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी जिल्हा कार्याध्यक्षा कल्पना किरतकर, मनोज किरतकर, रविकिरण बनसोडे, सुरेश कुशाळकर, सुरेश पवार, उमेश पवार, महेश बनसोडे, राहुल मोरे, सुनील चव्हाण, डोंबिवली विधानसभा अध्यक्ष भालचंद्र पाटील, राजेश शिंदे, स्वप्नील रोकडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. कालकथित डॉक्टर दयानंद किरतकर यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केल्यानंतर दयानंद किरतकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी कल्याण जिल्हाध्यक्ष डॉक्टर पाटील म्हणाले, कल्याण लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष मजबूतीने उभा राहिलाय. आमच्या पक्षाची विजयाची तुतारी वाजेल याची शंका नाही.
जे कल्पनाताई किरतकरने आज जे उद्घाटन ठेवला त्याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि कल्पनाताई आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो मी. का याच्या पुढचा सर्व कार्यक्रम, राष्ट्रवादीचा कार्यक्रम, लोकांचे हिताचे कार्यक्रम, उद्या कोणाचं रेशन कार्ड असेल किंवा कोणाचे कुठल्याही कंप्लेंट असतील ते कामं सर्व या ऑफिसमध्ये होतील. आता ताकद आमची डोंबिवलीमध्ये तर खूपच वाढली आहे. कल्पनाताई आमच्याकडे आल्यामुळे, बससभा आमच्याकडे आल्यामुळे आमची डोंबिवलीमध्ये एक नंबरची ताकद तिथे वाढलेली आहे. आणि कल्पनाताई स्वतः त्याच्यामध्ये त्यांचं हे बघितले आम्ही, महिलांची संघटना वगैरे सर्व बघितले, तर एवढं चांगलं आहे त्यांचं का अगदी डॅशिंग कार्यकर्ते आहेत ते, एकदम डॅशिंग कार्यकर्ते आम्हाला असे भेटले डोंबिवलीमध्ये.
महिलांचं संघटन,
त्याच्यामुळे डोंबिवलीमध्ये वातावरण एकदम पलटी होईल यांच्यामुळे.
वातावरण पलटी.
आणि अनेक कार्यकर्ते आता त्यांच्यामुळे काही आमच्याकडे वंचितचे कार्यकर्ते येऊन गेले, आम्हीसुद्धा तुमच्याकडे यायला इच्छित आहोत म्हणून सांगितलं.
आज उल्हासनगरचे यायचे आहेत त्यांचे कार्यक्रम.
उल्हासनगरचे कार्यकर्ते आले, कल्याणचे कार्यकर्ते काय आले आम्ही, आणि आजसुद्धा ते येणार होते, पण आव्हाड साहेबांसमोर नंतर काही लोक थोडं थांबले का आपण नंतर आम्ही येऊ म्हणून सांगितलं. सभेची तयारी एकदम चांगली पैकी झालेली आहे आमची, सर्वकडे आम्हाला प्रतिसाद चांगला आहे.
तर जिल्हा कार्याध्यक्षा कल्पना किरतकर म्हणाल्या, या पक्षात आम्हाला जनतेची सेवा करण्याची नक्की संधी मिळणार आहे. कालकथित डॉक्टर दयानंद किरतकर यांनी आयुष्यभर समाजकार्य केलंय. त्यांचे समाजकार्य पाहून मलाही आता या पक्षाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवता येतील.
खरं तर किरतकर साहेबां म्हणजे आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या दिवशी उद्घाटन ठेवायचं म्हणजे ऑफिसचं उद्घाटन म्हणजे दुसऱ्या पक्षामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या ऑफिसचं उद्घाटन करतो आहे आम्ही. आणि खरं तर म्हणजे हा एक आनंदच आहे, कारण त्यांनी आतापर्यंत जे कार्य केलेलं आहे ते समाजासाठीच कार्य केलेलं आहे. आणि याच्यापुढे मी जरी राष्ट्रवादीत गेले तरी मला म्हणजे जनसेवा हीच माझी ईश्वरभक्ती असेल आणि त्याच्यामुळे जनसेवा करण्यासाठीच मी राष्ट्रवादीमध्ये उतरलेली आहे. त्याच्यामुळे आजच्या ह्या दिवशी ही आठवण कायमस्वरूपी राहील. आणि त्यांनी जो आम्हाला पायंडा घालून दिलेला आहे की जनसेवा हीच ईश्वरसेवा, हे दयानंद किरातकरांनी जे सांगितलेलं आहे त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून मी आज ह्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि उद्घाटन ठेवलेलं आहे. हे एक आपल्या पाठीशी एक खंबीर नेतृत्व आहे. आणि जितेंद्र आव्हाड तुम्हाला माहिती आहे की ते आज म्हणजे ठाणे जिल्ह्याचे एक वाघ आहे आणि त्यांचं नेतृत्व खूप कुशल आहे, थोडं अभ्यासू वृत्ती आहे आणि सर्वांना सामावून घेऊन जाण्याची त्यांची जी वृत्ती आहे त्याच्यामुळे.
यावेळी आरोग्य तपासणी शिबिराचा परिसरातील अनेक नागरिकांनी लाभ घेतला. सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.